आता काही उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये, ती आपण उदाहरणं बघूया. लक्षणा शब्दशक्तीतील बघा, उत्तर तुम्ही द्यायचे आहेत. हम्म? कसं समजले तुम्हाला यावरून कळते बघा. समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजेत. साप या शब्दाचा कोणता अर्थ व्यक्त होतो? आ व्यंगार्थ होतो बघा. व्यंगार्थ कुठं आहे? हा ठीक आहे. शब्दशक्ती एकूण किती आहेत? तीन आहेत. पहिलंच उत्तर आहे. मी बालचंद्र नेमाडे वाचले या वाक्यातील लक्ष्यार्थ शोधाय सांगितलेला आहे.
नेमाड्यांचे साहित्य वाचले.
नेमाडेंचे साहित्य वाचले, बरोबर का? व्यंगार्थ सूचित करणाऱ्या शब्दशक्तीला काय म्हणतात?
व्यंजना.
आ
व्यंजना.
तीन नंबर येणार व्यंजना. सरळ समाजमान्य अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शक्तीस काय म्हणतात?
अभिधा. अभिधा.
अभिधा म्हणतात, बरोबर आहे. सरळ समाजमान्य अर्थ. चीनच्या आक्रमणामुळे भारतीयांच्या अंगाचा तिळपापड होतो. वरील वाक्यातील ध्वन्यार्थ ओळखायचा आहे, म्हणजे ओळखायचा आहे. म्हणजे यातून कोणता ध्वनित अर्थ होतो? भारतीयांच्या अंगाचा तिळपापड होतो म्हणजे काय?
रागाने
रागाने बेभान होतात. लक्षात घ्या, ध्वन्यार्थ ओळखायचा आहे. सूचित ध्वन्यार्थ म्हणजे व्यंजना शब्दशक्ती, अभिधा शब्दशक्ती की लक्षणा? ए ध्वन्यार्थ मध्ये अभिधा कुठला आलं? व्यंजना. लक्षात ठेवा. मी पुन्हा एक क्लुप्ती वजा तुम्हाला सांगतो बघा. क्लुप्ती वजा ध्वन्यार्थ कसं लक्षात ठेवायचं, लक्ष द्या रे. इथं ध ला व आहे ना, हा. आता व्यंगार्थ कसा आहे बघा, व्यंगार्थ असा आहे ना. लक्षार्थ कसा आहे? लक्षार्थ असा आहे ना. थांबा, असंच आहे ना.
हम्म.
हम्म. बघा आता इथं धुव मध्ये व आहे का? आणि इथं काय बघा, व आहे. इथं व कुठं दिसतंय?
नाही.
इथं अर्थ अर्थ दिसतंय, लक्षार्थ अर्थ अर्थ आहे इथं. इथं पण अर्थ आहे. इथं न आहे, इथं कुठं न आहे?
नाही.
आहे का?
नाही.
नाही. व्यंग व्यंगार्थ असं म्हणजे अनुस्वार आहे, इथं अनुनासिक आहे. व लक्षात ठेवा फक्त, व व लक्षात ठेवा.
हम्म.
ध्वन्यार्थ हा व्यंगार्थ म्हणजेच व्यंजना लक्षात ठेवा. व्यंजना शब्दशक्तीने काय होतो? प्रकट होतो. लक्षात.
हम्म.
ध्वन्यार्थ म्हणजे व्यंजना, आणि व्यंजना शब्दशक्तीने व्यंजना सूचक अर्थ, सूचना सूचक लक्षात ठेवा, सूचकता, वेगवेगळे अर्थ सूचित करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि लक्ष्यार्थ मध्ये वेगवेगळे अर्थ लक्षात घ्यायचे आहेत, बरोबर आहे का? हा, तसं पाहायला गेलं तर हे असं लिहायला पाहिजे मुळात. हे बघा असं असं का सांगा, असं का सांगा? कारण हा जो लक्ष शब्द आहे हा हा लक्ष याचा अर्थ वेगळा होतो आणि हा लक्ष याचा अर्थ वेगळा होतो. मी तुम्हाला याच्या आधी सुद्धा सांगितलेलं आहे बघा. हा लक्ष म्हणजे काय रे?
दोन अर्थ आहेत त्याचे, एक ध्यान आणि दुसरं लाख, शंभर हजार. ए लक्ष द्या रे असं म्हणतो बघा मी तुम्हाला, तरी लक्षात घ्या. तर हे लक्षात असे येणार. आणि हे लक्ष म्हणजे काय रे? ध्येय, बरोबर. याच्या आधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर ना. याच्यामध्ये तुम्हाला हे लक्ष य आहे बघा आणि इथं य आहे बघा, इथं कुठे य आहे का बघा लक्ष. आता या ध्यानमध्ये आहे पण लाखामध्ये नाही आहे, लक्षात राहील का? हम्म. अवधान म्हणा, ध्यान, अवधान. मग अवधान मध्ये लक्ष आहे का? हे राहू द्या, अवधान म्हणा. आपण म्हणताना काय ध्यान कुठे आहे तुझं? आता गुरुजी म्हणताना आम्ही म्हणताना काय म्हणेल, अवधान द्या, अवधान लक्ष, अवधानपूर्वक लक्ष द्या असं. अवधान याच्यात य आहे का कुठं? इथं य आहे का कुठं? नाही. म्हणजे हे लक्ष म्हणजे काय? अवधान किंवा ध्यान किंवा लाख. आणि हे लक्ष म्हणजे ध्येय. मग लक्षार्थ असं. ठीक, जसं ज्याने वापरलं तशा पद्धतीने आपण लक्षात ठेवूया. राहील का? लक्षणा शब्दशक्तीने काय प्रकट होतो? लक्षार्थ प्रकट होतो, लक्षात. आणि व्यंजना शब्दशक्तीने काय प्रकट होतो? ध्वन्यार्थ प्रकट होतो. राहील लक्षात? आहे, लक्षात ठेवा, म्हणजे परत गफलत होणार नाही. ठीक आहे, पुढे बघा आता कुठेपर्यंत आलंय?
सातवा.
सातवा. हा, आणखी आठ सहकाऱ्यांना महामंत्री अर्धचंद्र देणार. आता अर्धचंद्र देणे म्हणजे काय? हकालपट्टी करणे. हे तुम्हाला परवा मी सांगितलेलं आहे. या वाक्यातील लक्षार्थ शोधायचा आहे. लक्षात घ्यायचा अर्थ काय?
अर्धचंद्र.
अर्धचंद्र. लक्षात घ्या, म्हणजे या वाक्यामध्ये अर्धचंद्र हा म्हणजे हकालपट्टी करणार आहेत असं. घरावरून हत्ती गेला या वाक्यातील ध्वन्यार्थ ओळखायचा आहे, म्हणजे सूचित अर्थ अर्थ ध्वन्यार्थ म्हणजे सूचित होणारा अर्थ. आता हा या शब्दशक्तीची मदत होते. कोणत्या शब्दशक्तीची मदत होणार आहे?
लक्षणा.
लक्षणा. आत्ताच सांगितलं की मॅडम ध्वन्यार्थ घरावरून हत्ती गेला या वाक्यातील ध्वन्यार्थ ओळखण्यासाठी हा कोणत्या शब्दशक्तीची मदत होणार आहे?
व्यंजना.
ध्वन्यार्थ ओळखण्यासाठी लक्षणा शब्दशक्तीची, बरोबर आहे, माफ करा, लक्षणा शब्दशक्तीच्या यातून ध्वनी जो अर्थ होणार आहे, घरावरून अर्थ हत्ती गेला म्हणजे घरासमोरून गेला, हे लक्षणा शब्दशक्तीची लक्षात घ्यायचा अर्थ आहे, बरोबर. ऑर्केस्ट्राला अख्खा गाव लोटला होता, लक्षार्थ शोधा. गाव लोटला होता म्हणजे काय? मी फक्त तिथं गौतमी पाटील घेतलं होतं बघा, गौतमी पाटीलचा नाच गाण्याला असं म्हटलं होतं.
गावातील सर्व लोक आले.
गावातील सर्व लोक आले होते. हा, पुढे इकडे बघा दहा नंबर, आम्ही गहू खातो वाक्यातून प्रकट होणारा अर्थ कोणता सांगा? आम्ही गहू खातो काय येणार? लक्षार्थ, बरोबर आहे. मुख्यार्थ बाधा हे कशाचे निमित्त आहे? मूळ अर्थाला बाधा येऊन दुसराच अर्थ प्रकट होणारा लक्षणा शब्दशक्ती, लक्षणा शब्दशक्ती. लता मंगेशकरांची जुनी गाणी मनाला मंत्रमुग्ध करतात या वाक्यातील ध्वन्यार्थ ओळखा.
आता ध्वन्यार्थ दर्शक शब्द कोणता? मंत्रमुग्ध.
मंत्रमुग्ध.
मग त्यात यात कुठं आहे का? मग मंत्रमुग्ध म्हणजे काय? वेदमंत्रांचा अनुभव होतो का?
नाही.
मनाचा तोल जातो का?
नाही.
नाही. मांत्रिकाने जादू करतात का तिथं कोणी? तिसरं उत्तर आहे मनावर जादू होणे.
मनावर
असं. गोरगरिबांचे रक्त शोषणारे या जळवा ठेचून काढल्या पाहिजेत. व्यंगार्थ, सरलार्थ, वाच्यार्थ, लक्षार्थ. व्यंगार्थ. हम्म बरोबर. राजघराण्यात अत्तराचे दिवे लागत होते या वाक्यातील ध्वन्यार्थ ओळखा. अत्तराचे दिवे लागणे म्हणजे काय रे? खूप उधळपट्टी करणे. मगाशी मी तुम्हाला सांगितले वाक्प्रचार आहे, म्हणजे काय होईल बघा, बेसुमार उधळपट्टी करणे हे उत्तर येणार तुमचं. शेतकरी शेतात नांगरणी करीत होता, एवढ्यात त्याचा मुलगा तेथे आला आणि म्हणाला, बाबा पहा सूर्य बुडाला.
लक्षणा.
लक्षणा लक्षणा आत्ताच झाले की मॅडम हे व्यंजना शब्दशक्ती. तिसऱ्या व्यंजना शब्दशक्ती. सूचित अर्थ काय? तो म्हणालाय बाबा पहा सूर्य, बाबा सूर्य बुडाला म्हणजे काय? त्याला काय सूचना करायची आहे, त्याला सुचवायचं काय आहे? संध्याकाळ झाली बाबा, आता बैल थांबवा, आता नांगर हे करा, आता घरी जाऊया, असा अर्थ.
घरला जाण्याची वेळ झाली.
व्यंगार्थ लक्षात.
हम्म.
सूर्य बुडाला लक्षात काय घेणार? प्रत्यक्षात बुडलाय.
नाही.
मग व्यंजना शब्दशक्तीचं उदाहरण आहे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा ध्वन्यार्थ ओळखा. शिवाजी महाराजांचा सगळा राजकारभार अतिशय पारदर्शक होता, यातला ध्वन्यार्थ काय रे? पारदर्शक. आता त्याला अधोरेखित करून दिले, म्हणजे उत्तरच तुमच्या समोर काय केले, फिक्स केले.
हम्म.
चुकून झाले ते टाईप करताना. हे बघ,
खाली सर त्याचे हे दिले विचारलं.
हा पारदर्शक होता, मग तुम्हाला त्याला काय केलेलं आहे, सूचित करून दिलेलं आहे. याचा अर्थ आपल्याला इथून सांगायचा आहे. पारदर्शक होता म्हणजे कसा होता? स्वच्छ होता, रेखीव होता, मार्गदर्शक होता की आदर्श होता? रेखीव, आखीव, रेखीव होता, स्वच्छ होता.
स्वच्छ.
स्वच्छ, पारदर्शक म्हणजे स्वच्छ लक्षात ठेवा.
पारदर्शक म्हणजे स्वच्छ.
रेखीव, आखीव, रेखीव नाही, आदर्श नाही, मार्गदर्शक नाही, असा त्याचा अर्थ होत नाही. तर आदर्श तर होताच, पण स्वच्छ असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. घड्याळाने पाच वाजल्याचे दर्शविले, सांगा काय ना? व्यंजना, लक्षणा, अभिधा की लाक्षणिक. घड्याळाने पाच वाजल्या दर्शविले, व्यंजना मगाशीच सांगितलेलं आहे. आमच्या आनंदावर विरजण पडले, ध्वन्यार्थ ओळखात आहे, ओळखायचा आहे. विरजण पडले म्हणजे काय लागलं? दही लागलं, जागरण झाली, विरान वाटणं, विरस होणं.
विरस होणे. विरस होणे.
ध्वन्यार्थ म्हणजे सूचित अर्थ काय? विरस होणे असा त्याचा अर्थ आहे. बघा पुढे बघा एकोणीस नंबर. शब्द उच्चारला बरोबर विशिष्ट वस्तू किंवा पदार्थ डोळ्यासमोर येतात, त्या शब्दशक्तीस कोणती शब्दशक्ती म्हणतात सांगा? अभिधा, निरुडा, व्यंजना, लक्षणा. प्लीज आन्सर अभिधा. पानिपत झाले या शब्दातील ध्वन्यार्थ ओळखा. पानिपतावर सव्वा लाख बांगडी फुटली वगैरे आपण म्हणतो बघा. पानिपत झाले या शब्दातील ध्वन्यार्थ काय?
पानिपतचे युद्ध झाले.
पानिपतचे युद्ध झाले, सर्वनाश झाला, सगळीकडे पाणी पाणी झाले, पानिपतची गोष्ट झाली.
पानिपतचे युद्ध.
सर्वनाश.
सर्वनाश झाला असं. पानिपतचे युद्ध झाले असं होत नाही, सर्वनाश झाला असा अर्थ ध्वनित होतो तिथं. हम्म आपण म्हणतो बघा काय सगळं सत्यानाश झाला, पानिपत झालं सगळं असं. हम्म योग्य पर्याय निवडा. अभिधा, लक्षणा, व्यंजना या तीन शब्दशक्ती आहेत.
बरोबर.
यातून अनुक्रमे वाच्यार्थ, लक्ष्यार्थ, व्यंगार्थ. अनुक्रमे वाच्यार्थ, बरोबर आहे का?
बरोबर आहे. अ व ब.
लक्ष्यार्थ, व्यंगार्थ असे तीन अर्थ प्रकट होतात.
ब दोन्ही बरोबर.
अ आणि ब दोन्ही बरोबर.
बरोबर. चार नंबर.
चार नंबर, मला बाजार गप्पांमध्ये सारस्य नाही या वाक्यातील ध्वन्यार्थ ओळखायचा आहे. सारस्य हा ध्वन्यार्थ आहे, आहे का?
आवड नसणे.
सारस्य नसणे म्हणजे काय? बाजार गप्पांमध्ये म्हणजे गप्पांची आवड नसणे असा त्याचा अर्थ होतो.
आवड नसणे. आवड नसणे.
बाजारात मिळणार रस न आवडणे असं नाही.
नाही.
प्रत्यक्ष वाक्यातील शब्दांपेक्षा वेगळाच अर्थ घ्यावा लागत असेल तर त्या शब्दशक्तीस काय म्हणतात? प्रत्यक्ष वाक्यातील शब्दापेक्षा वेगळा अर्थ लक्षात घ्यायचा आहे. लक्षात
लक्षणा. लक्षणा.
हम्म लक्षणा वेगळाच अर्थ लक्षात असा येणार नाही तिथं, म्हणजे लक्षात हा शब्द वापरणार नाही. जर वापरला तर तुम्ही लगेच घेणार, म्हणून इथं तो शब्द वापरायला नाही बघा, बरोबर? लक्षणा. मी केशवसूत वाचला या विधानातील ध्वन्यार्थ कोणता ते खालील पर्यायातून निवडा. ध्वन्यार्थ म्हणजे व्यंजना शब्दशक्ती आहे नाही? हा सांगा.
लक्षण आहे सर ती.
हा सॉरी, लक्षणा शब्दशक्ती आहे. मी केशवसूत वाचला, यातून ध्वन्यार्थ काय प्रकट होतो सांगा.
केशवसुतांविषयी साहित्य वाच.
मी केशवसुतांच्या कविता वाचल्या, केशवसुतांविषयीचे साहित्य वाचले, म्हणजे हे येणार ना, नुसत्या कविता नाही.
हा केशव.
मी केशवसूत वाचला म्हणजे त्यांचे सगळे साहित्य वाचले असा त्याचा अर्थ. चला पानावर बसा, आई म्हणते पाटावर बसा, लक्षात घ्यायचं आहे, लक्ष नाही येणार ते. पुढं बघा, प्रतिस्पर्ध्यांशी टक्कर देताना त्याचे पाणी ओळखून डावपेच आखावेत. पाणी ओळखणे म्हणजे काय रे? यातून ध्वन्यार्थ काय ओळखायचा आहे?
अनुभव.
हम्म अनुभव तुम्हाला माहिती आहे त्याचा अनुभव, शूरत्व, लायकी ओळखून, पाणी ओळखून म्हणजे लायकी ओळखून लक्षात ठेवा. त्याचा अनुभव कसा करणार तुम्हाला? प्रतिस्पर्धी आलेला आहे, तो कसा खेळतो, काय करतो, त्याचा अनुभव आहे तुम्हाला नाही, म्हणजे पुढच्याची लायकी काय आहे ओळखून असा त्याचा अर्थ होतो तिथं. हम्म वेगळ्या विचाराने जरासं उत्तर येते त्याचं. कितवा आता?
सत्तावीस.
अठ्ठा सत्तावीस. पानिपतावर सव्वा लाख बांगड्या फुटल्या, हे आधीच झालेलं आहे. सांगा तुम्हाला येतंय हे? प्रत्यक्ष सव्वा लाख बांगड्या फुटल्यात का? नाही. कोणती शक्ती? लक्षणा. साप हा शब्द उच्चारला बरोबर आपल्या डोळ्यासमोर एक सरपटणारा प्राणी येतो, हा अर्थ व्यक्त करणारी शब्दशक्तीला अभिधा.
अभिधा.
कोणती अभिधा रे?
योगरूढ अभिधा.
योगरूढ अभिधा, बरोबर. पर्यायी उत्तरातून खालील वाक्यातील लक्षार्थ ओळखा. तो कप पिऊन टाक, आपण म्हणतो हा कप पिऊन टाक, चल
चहा पी. चहा पी.
चहा पिऊन टाक असं.
रोटी दे होते, भात भात देऊन टाक, भाकरी खा असं होतंय, चहा पी असं. स्वतंत्र स्वातंत्र्य युद्धाच्या काळात देशभक्तांनी भोगलेला तुरुंगवास म्हणजे राष्ट्रहितासाठी दिलेली अग्निपरीक्षाच होती. या विधानातील अग्निपरीक्षा या शब्दातून कोणता अर्थ प्रकट होतो सांगा. लक्षार्थ, वाच्यार्थ, वाक्यार्थ, शब्दार्थ. अग्निपरीक्षेला प्रत्यक्ष ती लोक सामोरे गेली होती का? नाही. लक्षात काय घ्यायचं आहे? तशा पद्धतीने त्यांनी युद्ध केलं. लक्षार्थ आहे. उत्तर काय येणार? लक्षार्थ येणार. गरज ही कल्पकतेची आई आहे. आता इथं जननी आहे, तिथं आपण आई घातलेला आहे बघा. काय घातलंय? आई घातली आहे. गरज ही कल्पकतेची जननी आहे, आई आहे. आई हो या वाक्यातील आई या शब्दाचा लक्षार्थ ओळखा. उत्पत्तीचे कारण लक्षात ठेवा. हम्म? हम्म. जननी आहे असा तिचा अर्थ. जननी म्हणजे की उत्पत्ती लक्षात येते, आई आहे उत्पत्तीचे कारण. आपण सर्वजण आईमुळे उत्पन्न झालेलो आहोत. उषःकाल होता होता काळ रात्र झाली या पंक्तीतून कोणता अर्थ व्यक्त होतो सांगा.
व्यंगार्थ.
कोणता? व्यंगार्थ होतो, बरोबर आहे. सूचकार्थ, व्यंजना शब्दशक्ती, विशेषतः काव्याला सूचकता आणणारी व काव्य अधिक परिणामकारक ठरणारी शब्दशक्ती कोणती?
हम्म.
मी वाचून दाखवले तुम्हाला. व्यंजना. दोन नंबर. व्यंजना शब्दशक्तीची लक्षणं वाचली का मी? हा, त्याच्यामध्ये आहे बघा काव्याला सूचकता. सूचकता हा शब्द लक्षात ठेवा, डोक्यात फिट्ट करून ठेवायचा. सूचकता म्हणलं की व्यंजना. मी एक एक शब्दावर सगळं लक्षात ठेवतोय. तुम्हाला परवा ते मॅडम आले होते बघा, नाही दुपारच्या बॅचमध्ये, त्यांनी ते ट्रिक्स वगैरे सांगत होते, आर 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 असं काहीतरी, सुब्रमण्यम वगैरे असं काहीतरी सांगत होते ते. तर तशा पद्धतीने एक एक शब्दांतून सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकताय. आपली पाठ आपणास दिसत नाही या वाक्यातील ध्वन्यार्थ पुढे दिलेल्या पर्यायातून निवडा. सांगा. स्वतःचे दोष स्वतःलाच दिसत नाही, बरोबर ना? आपली पाठ आपल्याला दिसत नाही, मग हे कोणत्या शब्दशक्तीचं उदाहरण आहे रे? कोणत्या शब्द शब्द शब्दशक्तीचं?
लक्षण.
लक्षणा का व्यंजना? व्यंजना, अर्थी व्यंजना येतो. अर्थ काय लक्षात घ्यायचा आहे असं आहे. सूचक अर्थ आहे ना, त्यातून एक सूचक आहे काय? आपली पाठ आपल्याला दिसत नाही, आपले दोष आपल्याला दिसतात का? नाही. म्हणजे इथं शब्दांच्या शब्द काय शब्दांच्या लक्षणा वाटते तुम्हाला? लक्षणा कोणती लक्षणा?
राहू दे.
कोणती लक्षणं सांगा. आपली पाठ आपणास दिसत नाही, लक्षणा
लक्षात लक्षात काय घ्यायचंय सर त्यातलं? दो आपले दोष आपल्याला दिसत नाही.
असं असं नाही ते. त्यातून अर्थ सूचित काय होतो? ध्वन्यार्थ म्हणले मॅडम, लक्षात घ्या.
हम्म.
ध्वन्यार्थ कुठं असतो? ध्वन्यार्थमध्ये व्यंजनामध्ये, लक्षणामध्ये नाही. ध्वन्यार्थ पुढे दिलेल्या पर्यायातून निवडा म्हणलेला आहे. मग ध्वन्यार्थ निवडा म्हणले की तुम्ही लक्षणा शब्दशक्ती कसं म्हणणार? मी आधीच सांगितले तुम्हाला ध्वन्यार्थ कसा होतो, हा ध्वन्यार्थ आहे, तर तो व्यंजना शब्दशक्ती. ठीक आहे. इथं शब्दांच्या शक्ती नावाचं प्रकरण.